आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट, यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. रामकृष्ण हरी. आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. सत्तावीस जून रोजी श्री संत शेख महंमद महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे रवाना झाला आणि आज या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये हा पालखी सोहळा परत या ठिकाणी आलेला आहे. साळंदेवी या ठिकाणी नानासाहेब कोथिंबीरे यांच्या घरी आज सकाळी हा पालखी सोहळा पोहोचलेला आहे. जे वारकरी आहेत खरं तर पायी चालत गेले आणि पायी चालत पुन्हा आले, त्यांच्याशी आपण संवाद करूयात. खरं तर विठुरायाचं दर्शन घेतल्यानंतर जे समाधान आहे, समाधान त्यांना कसं लाभलेलं आहे. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही या पालखी सोहळ्याबरोबर कायम होता, आता तुम्ही आला आहात, काय तुमचा अनुभव काय आहे?
अनुभव लय अनुभव मोठा आहे. आनंद ह्याच्यात गगना एवढा मायना आनंद त्याच्यात, इतका मोठा सोहळा आहे. ह्या सोहळ्याचा इतका आनंद आहे, लय मोठा आनंद आहे.
तुमचं विठ्ठल दर्शन झालं?
होय, झालं. पादुका नेऊन दर्शन झालं आमचं.
या ठिकाणी हे महाराज आहेत, खरं तर हे सुद्धा पायी दिंडीमध्ये गेलेले आहेत. महाराज, तुमचा काय अनुभव आहे? विठुरायाचं दर्शन झालं, कसं झालं दर्शन?
हो, बारीला लागून झालं. दहा तास लागले बारीला रात्री. तो आनंद खूप मोठा आहे. मा पाठीमागे जे राहतात ना दही अन्न दही कायचा काल्याला गोपाळ काल्याला जे राहते त्यांना आनंद खूप मोठा त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
तुमचं पालखी सोहळ्याचं किती वर्ष आहे?
हे तिसरं वर्ष.
आणि या अगोदर आपण असंच पंढरपूरला जात होता?
हो, बावीस वर्ष झाले.
ते तुमचं किती वर्ष?
पहिले दुसऱ्या दिंड्याने जायचं माऊलीच्या किंवा दुसऱ्या.
तुम्ही जेव्हा पायी इथून चालत गेला, पायी परत आला, तुम्हाला काही शारीरिक त्रास झाला काही?
नाही,
कशामुळे?
तो भजनाचा आनंद आहे ना, त्याच्यामुळे काही वाटत नाही. भजन जर नसलं तर मग भजन सारखं येताना चालू जाताना सारखं चालूच होतं.
अ, तुमचं नाव सांगा.
अजय संजय साळुंके.
तुमचा काय अनुभव आहे दिंडीमध्ये पायी चालण्याचा?
माझं पहिलंच वर्ष आहे आणि एकदम असं आनंदी वाटतं, म्हणजे जाण्यात दिंडीत एकदम उत्साहही येतो, छंद येतो चांगला आणि विठ्ठल रुक्माईचं एकदम मस्त दर्शन झालं.
अ, या ठिकाणी आपल्याबरोबर चोपदार आहेत, खरं ते ते सुद्धा दिंडी सोहळ्यामध्ये होते. यापूर्वी आपण त्यांच्यावर संवाद साधला होता, तर तुम्ही काय सांगाल? खरं तर प्रत्येकाने विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर एक समाधान लाभल्याचं म्हटलेलं आहे, तुम्ही काय सांगाल?
खूप आनंद झाला वारीमध्ये, एकदम जाणं, एकदम भजन कीर्तन आनंद हा सोहळा वाटतात. आणि आम्ही एकादश झाल्यानंतर पौर्णिमेचा काला करून सद्गुरू संत शेख महंमद महाराज हा पंढरपूर ते श्रीगोंदा पुन्हा रवाना झालो आणि वारीमध्ये फार आनंद आहे एकदम. चोपदाराची सेवा आपल्याला मिळाली, त्यामुळे स- सद्गुरू संत शेख महंमद महाराजच्या आशीर्वादाने मी खूप आनंदी आहे.
या ठिकाणी छोटा माऊली आपल्या बरोबर आहे, तो सुद्धा दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होता. आपण त्यांच्यावर गप्पा मारूयात. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसं वाटलं दर्शन करून?
चांगलं वाटलं.
काय मागितलं विठुरायाकडे?
कीर्तनकार होणार.
ओके. या ठिकाणी माऊली महाराज अ, म्हस्के आपल्या बरोबर आहेत, ते सुद्धा पालखी सोहळ्यामध्ये बरोबर आहेत. खरं तर ते सुद्धा त्यांनी अनेक म्हणजे संपूर्ण आयुष्य त्यांनी वारकरी संप्रदायासाठी वाहून घेतलेलं आहे. त्यांचे अनुभव काय आहे आपण समजून घेत. महाराज, काय सांगाल? खरं तर तुम्ही सुद्धा असंख्य वाऱ्या केलेल्या आहेत, दररोज अ, एका अर्थानं प्रवचन कीर्तन आपण करत असतात, परंतु विठुरायाच्या दर्शनाची जी आस लागलेली असते, जेव्हा दर्शन होतं तर ते समाधान काय असतं, काय सांगाल?
खरं तर वर्षभर आषाढी वारीची प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये एक तळमळ असते, कधी आषाढीचा सोहळा होतोय, जावे पंढरीचे आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी हे तुकोबाराय म्हणतात. त्या सोहळ्याची एक वर्षभर वारकऱ्यांना आस असते आणि श्रीगोंदावासियांचं परमभाग्य गेल्या तीन वर्षापासून हा सद्गुरू संत शेख महंमद महाराजांचा सोहळा अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. अतिशय एक समाधानाची बाब आहे की एका संतांसोबत खूप वारीचा आनंद घेता येत आहे. त्यामुळे गेल्या तीन वर्षापासून हा वारीचा काही आनंद जीवनामध्ये वेगळाच भेटतोय.
विठुरायाचं दर्शन घेताना जी काही अ, दहा तास, नऊ तास किंवा आणखीन आपलं त्या ठिकाणी रांगेत थांबावं लागतं, परंतु दर्शन जेव्हा होतं तेव्हाचं समाधान शब्दात आपण कसं सांगाल?
खरं तर तुकोबारायांच्या अभंगामध्ये भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंद. जीवनामध्ये परमोच्च आनंद जो आहे, एकदा का भगवंताच्या चरणावरती आपलं मस्तक ठेवलं, तुका म्हणे माझी हिची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडेन, तो आनंद काही वेगळाच आहे. गेले तीन वर्षापासून हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे सद्गुरू संत शेख महंमद महाराजांचा. खरं तर सद्गुरू संत शेख महंमद महाराज हे जगद्गुरू श्री तुकोबारायांच्या समकालीन संत अशी त्यांची ख्याती आहे आणि तो सोहळा सर्वच वारकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या, भाविकांच्या सहकार्यानं अगदी तीन वर्षामध्ये अतिशय सुंदर स्वरूप या सोहळ्याला प्राप्त झाला आहे. अगदी सुंदर नियोजन, या सोहळ्यामध्ये सुंदर भजन, सुंदर व्यवस्था, सुंदर रथाची बैलजोडी खरं तर संपूर्ण वाटचालीचं सुंदर नियोजन आहे. या ठिकाणी अलीकडल्या काळामध्ये अनेक भाविकांचा या सोहळ्याकडे कल आहे. अनेक भाविक इच्छा, हा सोहळा जेव्हा भाविक पाहतात, वारकरी पाहतात, पुढल्या वर्षी आपण सुद्धा सद्गुरू संत शेख महंमद बाबांच्या सोहळ्यामध्ये पायी चालावं अशी प्रत्येकाची एक धारणा निर्माण झालेली आहे.
सद्गुरू श्री संत शेख महंमद महाराज आषाढी पालखी पायी सोहळा, श्री क्षेत्र श्रीगोंदा ते श्री क्षेत्र पंढरपूर.
आपल्या पालखी सोहळ्यातील आदरणीय जे पुरुष भजनी मंडळ आहे त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
पालखी सोहळ्याचं सत्तावीस जून रोजी श्रीगोंद्यावरून पंढरपूरकडे प्रस्थान झालं.
त्यांना विनंती, आपण सन्मान करण्यासाठी पुढे यायचं.
अतिशय आनंदमयी सोहळा हा पार पडला.
बाबा, दुसरी आपण सूचना आहे, पंधरा तारखेपासून आषाढी सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचा पालखी सोहळा होतोय.
श्रीगोंदेकडे सर्व ग्रामस्थ असतील, सर्व व्यापारी वर्ग असेल, राजकीय वर्ग असेल, सर्वांनी खूप मोलाचं असं सहकार्य केलं.
हा सप्ताह हे पालखी सोहळा बघा
त्यामुळे हा पालखी सोहळा अतिशय आनंदात पार पडला आणि पंढरपूरकडे जात असताना कोणत्याही प्रकारे कोणालाही कसलीही अडचण आली नाही, किमान पावसाची सुद्धा अडचण आली नाही.
हरिनाम सप्ताह या ठिकाणी होतोय. हरिनाम सप्ताहासाठी आपण सर्वांनी रात्री नऊ ते अकरा या वेळेमध्ये हरिकीर्तन आहे. त्याच्या दुपारी प्रवचन आहे, म्हणजे
त्यामुळे अतिशय हा आनंदात वारी सोहळा पार पडला.
लोकसंग्राम पारायणाचं या ठिकाणी कीर्तन सुरू करणार.
त्याचप्रमाणे यामध्ये अन्नदानाचे खूप मोठ्या प्रमाणात योगदान झालं, पाण्यासाठी योगदान झालं, वाहनांसाठी योगदान झालं.
धन्यवाद. आता यानंतर यांनी तीन वर्ष
ह्या ज्यांनी ज्यांनी या सर्व गोष्टींसाठी योगदान दिलं त्या सर्वांचे सद्गुरू श्री संत शेख महंमद महाराज पालखी सोहळ्याच्या वतीने सर्वांचे आभार असे मानतो मी.
हा प्रयत्न करू, सगळ्या पूर्ण करू. त्या पालखी सोहळ्याच्या पुढे आहे चौथा देण्याचा केला होता.
श्रीगोंदा नगरपालिकेने खूप सहकार्य केलं. त्याचप्रमाणे श्रीगोंदा मेडिकल असोसिएशन असन, डॉक्टर असतील, या सर्वांनीही रोज संध्याकाळी जिथे मुक्काम असेल तिथे यायचे, ते वेळोवेळी भेट द्यायचे, सर्वांची विचारपूस करायचे.
आभार आभार त्या ठिकाणी माझ्यानंतर बोलणार आहे.
त्यामुळे सर्वांचे मी आभार असे आभार मानतो.
त्या ठिकाणी पालखी स्वागत आणि पालखी सोहळ्याचा परतीचा प्रवास पूर्ण करून या ठिकाणी आल्यानंतर आपल्या सगळ्यांची सहकार्य केलं.
आणि आता ह्या पालखी सोहळ्याला तिसरं वर्ष झालं आहे, पुढच्या वर्षी चौथं वर्ष राहील. वारंवार हा पालखी सोहळा वाढत चाललेला आहे.
पालखी सोहळ्यामध्ये अत्यंत आघाडीवर असणारे ज्ञानाबाई कोल्हेकरी यांनी आज या ठिकाणी किती अंगठी जोडून दिला आणि सगळ्यांचा
त्यामुळे पुढच्याही वर्षी सर्वांचे असंच सहकार्य राहील मोलाचे, अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी थांबतो. रामकृष्ण हरी.
सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराजांचा पालखी सोहळा चालू वर्षी श्रीगोंदा ते पंढरपूर सत्तावीस जूनला पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालं आणि पाच तारखेला दशमीला वाखरीला पालखी सोहळा पोहोचला.
सोहळा सद्गुरू संत शेख मोहम्मद, आपण खरं तर सगळे सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज महाराजांच्या बरोबर चालतो हे आपलं भाग्य आहे. येणाऱ्या पालखी सोहळ्यामध्ये यावर्षी सहभागी झालेले शेलगाव पासून आपला पहिला मुक्काम शेलगाव होता.
खरं तर दिवसेंदिवस पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांची गर्दी वाढते आणि याचं कारण असं आहे की या श्रीगोंदा ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे वारकऱ्यांची कुठल्या प्रकारची गैरसोय होत नाही.
शेलगाव मधून वारकरी सहभागी झाले, खेडमधून वारकरी सहभागी झाले, डिक्सरमधून वारकरी सहभागी झाले, भिगवणमधून वारकरी सहभागी झाले, वामारातून वारकरी सहभागी झाले. म्हणजे ठिकठिकाणून वारकरी त्या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि आपल्या पालखी सोहळ्याची भव्यता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि पालखी मार्गावर सुद्धा चालू वर्षी सर्व ठिकाणी ग्रामपंचायती असतील, पोलीस स्टेशन असेल, सर्वांना पत्रव्यवहार करून मदत सहकार्य करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती आणि वारीच्या वाटेवर सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केलं.
खरं तर सगळ्यांचा उल्लेख झालेला आहे. सगळ्यांनी अशोक बापू खूप मेहनत केलेली. आता मी नावं स्पेसिफिक कोणाची घेत नाही, स्पेसिफिक नावं घेतले की अडचण होती. मागच्या वेळेस मी सगळ्यांची नावं घेतले आणि भोजराज पाटील सुद्धा आपल्या आणि नक्की सर यांची नावं राहिले.
आम्हाला बोधगे कुटुंबियाला चालू वर्षी पालखी सोहळ्याच्या बैलाच्या जोडीचा मान मिळाला.
खरं तर सर बाळासाहेब सुतार यांचं नाव त्या ठिकाणी राहिलं.
खरं तर मी श्रीगोंदा ग्रामस्थांचे या निमित्ताने आभार मानतो की या निमित्ताने महाराजांची आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली.
अशी नावं काय राहिली त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर खूप चांगलं काम सगळ्यांनी या ठिकाणी या सोहळ्यामध्ये केलेलं आहे.
जगद्गुरु तुकाराम महाराज
श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्याच पालखी सोहळ्याच्या धर्तीवर स- सर्व प्रथा परंपरा पाळून हा म- महम्मद महाराजांचाही सोहळा तीन वर्षापासून पंढरपूरला जातोय. सुरुवातीला चौघडा गाडी, त्यानंतर अश्व, त्यानंतर झेंडे अ, वारकरी, त्यानंतर पुरुष वारकरी, नंतर तुळशी म- घेणाऱ्या महिला, त्यानंतर विनेकरी, अ, त्यानंतर पालखी रथ आणि वारकरी, असं जे देहू आळंदीचं स्वरूप आहे त्याच पद्धतीने हा सोहळा अ, जातोय. आणि आता तीन वर्ष झाली, अशी अनेक वर्ष वारी करण्याचं भाग्य लाभावं एवढीच त्या निमित्ताने पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चोपदार असताना आनंद हाच मिळतो की समध्याबरोबर आपली पंढरीची वारी घडते, लोकात रमून जातो, एकट्याची वारी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे चोपदार बाबांचा झालो याच्यात खूप आनंद मिळाला. पहिले आमचे वडील होते, नंतर मी झालो. आमचे अध्यक्ष गोपाळराव काकांनी बळजबरी करून परत मला केलं, त्यात खूप आनंद मिळतोय. अनुभव आता काही लोक म्हणतात वारीत त्रास होतो, कुठं काय होतं, पण तसं काय वाटत नाही. वारीत आनंदच मिळतो, खूप आनंद मिळाला वारीत. ह्या वर्षीची वारी जरा आगळी वेगळी घडली, म्हणजे आनंददायी घडली. आणि गेल्या वाऱ्या बी चांगल्याच घडल्या, असं काही नाही, त्या वाऱ्या बी चांगल्या झाल्या, पण ही वारी जास्त आनंददायी झाली. पुढच्या वारीसाठी आपली पंच कमिटी आणखीन जास्त तयारी करीन आणि आपल्या वारी करता ज्यांनी जास्त स्वरूप आणलं ते बैलावाले बोधगे साहेब, इतकं स्वरूप आणलं श्रीगोंदा तालुक्याला की साहेबांच्यामुळं जास्त स्वरूप आणलं.
या ठिकाणी जेव्हा पालखी सोहळा श्रीगोंद्यामध्ये आला तोच उत्साह, तसाच उत्साह जेव्हा पालखी सोहळा येथून एका अर्थानं पंढरपूरकडे रवाना झाला तोच आनंद, ते समाधान आज प्रत्येक वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहे. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.